आर आरमुगन काशी आहे, थोडंसं त्यांना पॅरालिसचा झटका आलेला आहे, त्याच्यामुळे ते खाली बसलेले आहेत आणि रिटायर झाले. चाळीस वर्ष कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत त्यांनी नोकरी केलेली आहे. विषय काय आहे त्यांचा थोडंसं आपण समजून घेऊया, कारण लोकशाही दिनी हे निवेदन सादर केलेलं आहे आणि ते निवेदन अत्यंत धक्कादायक आहे. ते नेमकं काय आहे ते आपण जाणून घेऊया. क्या हुआ आपके साथ?
पैरालिसिस हो गया.
पैरालिसिस हुआ?
हाँ.
ये क्यों हुआ पैरालिसिस लेकिन?
वही वही टेंशन से.
अच्छा, मतलब क्या टेंशन क्या था?
उसने लिख के लिया ना, साइन लिया है. वही टेंशन है, उसने काम लिया ना, बच्चों लोग के बारे में मैं रखा था पारस का.
हाँ.
उसने लिया ना काम.
हाँ.
उसके लिए, और वो पैसे ले करके वो साइन साइन भी लिया ना उसने. वो टेंशन है, और काम लिया है, वो टेंशन है.
अच्छा. तो अभी आज आपको कल्याण डोंबिवली के जो आयुक्त है अभिनव गोयल, उनसे बातचीत हुई, मिल- मुलाकात हुई?
हाँ, ये गया था.
क्या बोले वो?
साहब बोला तुम लोग जाके पुलिस रिपोर्ट क्यों नहीं किया है, पुलिस रिपोर्ट करो.
अच्छा. हम्म,
ऐसे हियरिंग रखेंगे, हियरिंग में आकर वो पता.
अच्छा, लेकिन वो लोग कौन थे?
ऐसा बोला.
मतलब आपके साथ ही काम करते थे कल्याण डोंबिवली म्युनिसिपालिटी में?
कौन मेरे साथ में काम करता है.
क्या नाम है उनका?
दीपक, दीपक जाधव.
अच्छा, वो अभी भी काम पे है?
काम पे आया अभी.
अच्छा, और हाँ,
वो पानी की टाकी है ना, उधर ही उसका हाजिर चल रहा है.
अच्छा, आपको कितने बच्चे?
मेरे तीन लड़का लोग हैं.
क्या करते हो?
काम करते हैं इधर.
पढ़ाई की है ये?
ये एक लड़का पढ़ाई है.
बघा, विषय काय आहे तो तुम्ही थोडंसं समजून घ्या. अं, हे दोन हजार तेवीसला रिटायर्ड होत झालेले आहेत आणि सफाई कामगार म्हणून ते काम करतायत, पण त्यांच्या जागेवर एक अ, दीपक जाधव जे कल्याण डोंबिवलीमध्येच कुठेतरी अ, सफाई कामगार अ, आरोग्य विभागात काम करतायत, त्यांनी त्यांच्या मुलाचं अ, वारस लेटर बनवलं आणि सामान्य प्रशासन विभागामध्ये अ, यांच्या नावाने एक अ, त्याला त्याच्या मुलाला नोकरी मिळावी असा म्हणून असा अर्ज त्यांनी केलेला आहे. हे ॲक्च्युली धक्कादायक असतं, कारण एखाद्या कामगाराचा विषय असतो तो त्याच्या सेवा पुस्तिकेमध्ये त्याच्या कुटुंबाचं सगळ्यांचं नाव असतं, म्हणजे त्याच्यामध्ये त्याची बायको असते, त्याची मुलं असतात, त्याची मुली असतात, त्याचा भाऊ जर जर असेल, तो अनमॅरिड असेल तर भावाची देखील नोंद केली जाते. असं असताना यांच्या बाबतीत हा सगळा विषय घडलेला आहे आणि सकाळपासून हे चकरा मारतायत. अ, गेल्या अ, पाच सहा महिन्यापासून हा विषय चालू आहे. त्यांची फॅमिली देखील आहे. क्या नाम है आपका?
मनी.
मनी.
हम्म.
अच्छा, क्या मतलब क्या हुआ, क्या आपके पति के साथ क्या हो गया?
तो इसको ये इधर आया था ऑफिस में, तो इधर जॉब लिख के देने के लिए वो लिख उसके बाद साइन दिया ना, साइन लिया, वो साइन लेके वो पेपर उधर जमा कर दिया.
हाँ. हम्म, हम्म, हम्म.
फिर इधर आके देखा ऑफिस में, इधर से जमा क्रिया करा करके आके आया बराबर, इधर आके वो इधर ही सामने ही चक्कर आके गिर गए.
अरे बाप.
हाँ, इधर लोग ही.